आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर तालुक्यातील कोकणगाव परिसरामध्ये कोल्हारघोटी महामार्गावर स्लीपर कोच ट्रॅव्हल आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. यामध्ये तिघेजण जागीच ठार झाले असून 7 जण गंभीर जखमी झालेत. रविवारी सकाळी 6:45च्या सुमारास ही घटना घडली आहे. या अपघातामध्ये प्रवीण सोपान कांदळकर राहणार सुकेवाडी तालुका संगमनेर, फिरोजलाला शेख राहणार कासारा दुमाला तालुका संगमनेर आणि अंजू प्रवीण वाल्मिकी राहणार हरियाणा हे तिघेजण अपघातात ठार झालेत. तर हर्षदा सोनू वाल्मिकी, बिराळा पूनम, सोनिया रमेश बिर्ला, रिया अजय चावरिया, ऐश्वर्या चंद्रशेखर पाटील, लता सुरेश चक्रनारायण सर्वजण राहणार मुंबई. त्याचबरोबर प्रथमेश राजेंद्र कोल्हे राहणार पोहेगाव तालुका कोपरगाव, मोहम्मद रफिक जलील शेख राहणार संगमनेर हे गंभीर जखमी झालेत. तालुक्यातील कोल्हारघोटी महामार्गावरून स्लीपर कोच ट्रॅव्हल क्रमांक MH 46 CU 2754 हे मोठं वाहन नेहमीप्रमाणे प्रवाशांना शिर्डी येथे दर्शनासाठी घेऊन चाललं होतं. तर आज सकाळी कोकणगाव शिवारामध्ये समोरून लोणीच्या दिशेनं MH 12 NX 1454 हा ट्रक आला आणि हा ट्रक संपूर्ण आंब्यानं भरलेला होता. या दोनही वाहनांचा समोरासमोर अपघात झाला आणि या ट्रकचा अक्षरशः चक्काचूर झाला. अचानक झालेल्या अपघातामुळे ट्रॅव्हलमधील प्रवाशांनी एकच आरडाओरडा केला. घटनेची माहिती समजताच पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे आणि तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. यातील जखमींना संगमनेर शहरातील खासगी रुग्णालयात दाखल केलं गेलंय. ट्रकमध्ये प्रवासी नव्हते, मात्र क्लीनरचा जागीच मृत्यू झालाय. तर भरधाव वेगानं दोनही गाड्या असल्यामुळं मोठा आवाज झाला आणि या आवाजानं परिसरातील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदत कार्य केलं. बाबासाहेब कडूसह Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre, CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.